हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीची जाहिरात या ठिकाणी वेब पोर्टलवरती म्हणजे पवित्र पोर्टलवरती मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन झालेलं असून 10,001 पदांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. मात्र या जाहिराती नेमक्या कशा स्वरूपात असतील, जाहिरातीचा फॉर्मॅट काय असेल किंवा कशा रीतीने तुम्हाला जाहिरात पाहायला मिळतील या संदर्भातील एक ड्राफ्ट कॉपी नमुनाच आपल्याला या ठिकाणी हाती आलेला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरती, मेगा भरती तसेच इतर सर्व भरती संदर्भातील सर्व अपडेट्स आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळवण्यासाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, राज्यात गेली 10 ते 12 वर्षे बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी शिक्षक भरती प्रक्रिया, ही शिक्षक भरती प्रक्रिया रखडलेली असताना या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्याचं आज उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला आणि हे उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी या पदभरतीची नेमकी जाहिरात किती जागेसाठी असेल यासाठी उत्सुकता लागून राहिलेली होती आणि आता तो आकडा समोर येतोय म्हणजे 10,001 पदांसाठी. आणि ही जाहिरात नेमकी कशी असणार आहे याचा मसुदा आपल्या हाती आलेला आहे. पाहूया, एका खाजगी संस्थेची ही जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. या ठिकाणी संस्थेचं नावसुद्धा दिलेलं आहे, त्यामध्ये UDISE क्रमांकसुद्धा तुम्हाला दिसून येत असेल, सॉरी सांकेतांक कोड आहे त्या संस्थेचा. श्री केनचर्या शिक्षण प्रसारक मंडळ वळसंग प्रायव्हेट ॲडेड प्रायव्हेट संस्था, श्री केनचर्या शिक्षण प्रसारक मंडळ वळसंग प्रायव्हेट ॲडेड प्रायव्हेट संस्था या शाळेमध्ये विविध शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अशा स्वरूपाने ही जाहिरात असणार आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, माध्यम मराठी, पद ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10, वेतनश्रेणी मानधन कॉन्सुलेटेड पे 8000 म्हणजेच मानधन असतं सुरुवातीला माहीतच आहे आपणा सर्वांना. शिक्षण सेवक, अनुदान प्रकार ॲडेड, विषय लँग्वेज इंग्लिश म्हणजे इंग्रजी या विषयासाठी ही जाहिरात उपलब्ध आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, एकूण पद आहे 1. या ठिकाणी आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट आणि आवश्यक व्यावसायिक पात्रता या ठिकाणी मात्र B.Ed असणार आहे मित्रांनो, कारण 9 ते 10साठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील दिसून येणार आहे. एकीकडे सामाजिक आरक्षण असणार आहे, त्यामध्ये 1 ते 13 प्रकारचे कॉलम असणार आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती पेसा, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, इतर मागासवर्ग, SEBC, EWS, खुला, दिव्यांग, एकूण या पद्धतीनं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी समांतर आरक्षणसुद्धा असणार आहे. ते समांतर आरक्षण या पद्धतीनं असणार आहे. महिला, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे आणि एकूण. आता हे विजा अ यासाठी हे एक पद असून समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पद आहे हे आणि एकूण पदसंख्या 1. एकंदरीतच काय तर या संस्थेमध्ये इंग्रजी या विषयासाठी BA B.Ed किंवा इंग्रजी या विषयासाठी पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी एका पदासाठी अर्ज मागवण्यात येणार आहेत. सर्वसाधारण सूचना काय दिलेत बघा. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, सहावी ते आठवीच्या पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी TET परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेली म्हणजेच टेट दिलेली असणं अनिवार्य आहे. नववी ते दहावी व 11वी ते 12वी पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दिलेली असणे अनिवार्य आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय याचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच अर्ज करावेत अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीचे गेले 8-10 वर्षांनी वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. जरी कमी पदसंख्या असली तरीसुद्धा आता जाहिरात यायला मात्र सुरुवात झालेली आहे आणि या जाहिराती आता या अशा स्वरूपात असणार आहे ज्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी जाहिरात वाचून दाखवलेली आहे किंवा जी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, अशा पद्धतीनं जाहिरात प्रसिद्ध होणार आहे.
सांगण्याचा उद्देश एवढाच की बऱ्याच उमेदवारांची उत्सुकता असेल की जाहिरात नेमकी कशी असेल, तर अशा स्वरूपात जाहिरात असणार आहे. या जाहिरातीचा डिटेल स्टडी करून बारकावे लक्षात घेऊन म्हणजे आपल्या आरक्षणानुसार सामाजिक असेल, समांतर आरक्षण असेल, या सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा विचार करून त्याच पद्धतीनं आपल्या या सामाजिक आणि समांतर आरक्षणासाठी किती पदं रिक्त आहेत आणि ही पदं नेमकी कोणत्या संस्थेतील आहेत की जिल्हा परिषदेची आहेत किंवा इतर कोणत्या संवर्गातील आहेत हे सुद्धा पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं या पदांसाठी 1 ते 5साठी असेल तर सर्व विषय असणार आहेत. 6 ते 8साठी नेमक्या कोणत्या विषयासाठी आहे म्हणजे भाषा, गणित विज्ञान की समाजशास्त्र हा विषयसुद्धा एकंदरीत व्यवस्थितरित्या पाहायला विसरू नका. 9वी ते 10वी असेल किंवा 11वी ते 12वी असेल तर या वर्गासाठी सुद्धा या ठिकाणी आपले विषय कोणते आहेत आणि त्या विषयनिहाय पदसंख्या आहे का ते पाहायला विसरू नका. आपण जर एखाद्या समांतर आरक्षणामध्ये येत असाल तर त्या कप्पीकृत आरक्षणामध्ये आपल्यासाठी पद उपलब्ध आहे का हे सुद्धा पाहायला विसरू नका. कारण एखाद्या ठिकाणी सर्वसाधारण विभागामध्ये पद असू शकतं आणि कप्पीकृत आरक्षणामध्ये मात्र तुमची पदसंख्या नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लाय केलात तर कप्पीकृत आरक्षणाचा लाभ तुम्हाला मिळेलच असं सांगता येत नाही. त्यामुळे कप्पीकृत आरक्षण असेल त्या ठिकाणी अर्ज केलात तर तुमचा अर्जसुद्धा त्या पदासाठी अधिकृतरित्या ग्राह्य धरला जाईल आणि तुम्हाला त्यांचा आरक्षणाचा फायदासुद्धा मिळणार आहे. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती ज्या काही जाहिराती आहेत ह्या जाहिराती आपल्याला 2 मार्च नंतर पाहायला मिळणार आहेत आणि 2 मार्च नंतर या जाहिराती आल्यानंतर या जाहिरातीमधील सविस्तर सूचना म्हणजेच edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती ज्या काही सूचना येणार आहेत या सूचना काळजीपूर्वक वाचायला विसरू नका. आपण चॅनलच्या माध्यमातून त्या सूचना किंवा इतर सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोतच, तरीही स्वतः खात्री केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. कारण एक चूक तुमची या शिक्षक भरतीतून तुमची पदक या भरतीतून तुम्हाला निवड प्रक्रियेतून बाजूला करण्यासाठी पुरेशी आहे. गेली 10 वर्ष तुम्ही वाट पाहिलेली आहे मित्रांनो आणि आत्ता ही संधी शेवटची संधी असू शकते, कारण यानंतर शिक्षक भरती होईल किंवा कधी होईल याबाबत आत्ता तरी कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे सर्व सूचना आणि सर्व काळजीपूर्वक बारकावे तपासून व्यवस्थितरित्या अवलोकन करून या ठिकाणी ॲप्लिकेशन करायला विसरू नका. जिल्हा परिषद असतील तर या जिल्हा परिषदेमधील व्हॅकन्सी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये संभाव्य पदसंख्या किती आहे या गोष्टीचा सुद्धा विचार करायला विसरू नका. जिल्हा परिषदेचे प्रेफरन्स द्यावायचे असतील त्यामुळे प्रेफरन्स निहाय व्यवस्थित प्रेफरन्स द्यायला विसरू नका.
त्याचबरोबर विविध संस्थेच्या जाहिराती येत असताना 9वी ते 10वी किंवा असतील किंवा संस्थेच्या सर्व जाहिराती ज्या असतील या संस्थांमधील माहिती घ्यायला विसरू नका, कारण बऱ्याचशा संस्था आहेत की ज्या संस्थेमध्ये पदभरती प्रक्रिया ही गुणवत्तेच्या आधारे केली जाते आणि अशा गुणवत्तेच्या आधारे निवड केल्या जाणाऱ्या संस्थेमध्ये प्राधान्याने प्राधान्यक्रम द्यायला विसरू नका. त्यांची निवड अगोदरच करा, कारण त्यामध्ये वस्तुनिष्ठ आणि विश्वसनीय अशी निवड प्रक्रिया होईल. आणि ज्या संस्थेमध्ये अगोदरच्या काळामध्ये किंवा इतर भरती प्रक्रियेविषयी विश्वसनीयता नसेल असे पसंती क्रमांक शक्यतो नंतर प्रेफरन्स देऊन निवड करा. त्याच पद्धतीनं मुलाखत किंवा इतर गोष्टी पाठ असेल याचीसुद्धा तयारी करावी लागणार आहे. ही सर्व भरती प्रक्रिया केव्हा पूर्ण होणार याबाबतचं सुद्धा स्पष्टीकरण किंवा याबाबतची सुद्धा मार्गदर्शक सूचना लवकरच आपणाला प्राप्त होणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आलेली जाहिरात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलेले प्रश्न या अनुषंगाने मी हा व्हिडिओ तयार केलेला असून अशी अपेक्षा करतो की या दृष्टीने तुमच्या बऱ्याचशा शंकाचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं असेल किंवा नवीन अशी माहिती तुम्हाला थोडीफार मिळालेली असेल. अधिक माहितीसाठी किंवा शिक्षक भरतीचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.